हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे कालपासून झडीच्या स्वरूपासारखा पाऊस आमच्या भागामध्ये बरसत आहे सर.
नक्कीच नक्कीच
आणि सर, इतर शेतकऱ्यांचे सुद्धा फोन येत आहे की सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे जोरदार पावसाला सुरुवात सुद्धा झालेली आहे.
नक्कीच.
तर सर, आता बरेचसे शेतकरी मित्र असे म्हणत होते की पुढील अपडेट कसे राहणार, म्हणजे हा जो झडीचा पाऊस आहे हा किती दिवस टिकणार आणि कधी उघडणार, याबद्दल सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये अपडेट द्यावी सर.
हं, हं, हं. नक्कीच आवर्जून. मला एक म्हणायचं आहे, ते दुबार पेरणीचं जे तुणतुणं वाजत होतं व्हॉट्सअपला की दुबार पेरणी होणार, पेरणी करू नका, सात जुलैच्या अगोदर पाऊस नाही वगैरे वगैरे, ते तुणतुणं बंद झालं की चालू आहे म्हणा अजून?
हो.
कमेंटमध्ये मला आवर्जून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जे विश्वास तुम्हाला जो दिला होता त्या पद्धतीनं पाऊस कुठे कुठे झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी सत्तर ऐंशी टक्के भागात तो झाला आहे.
बरोबर आहे. हो हो.
धाराशिववाले आणि बीडवाले अजूनही परेशान आहेत, कारण की त्यांच्या भागामध्ये पन्नास ते चाळीस टक्केच व्याप्ती घेतली आहे.
हां हां.
तर तुम्हालाही सांगतोय, जसा विश्वास मराठवाड्याच्या सर्व जिल्ह्यांना दिलाय, जसा विश्वास विदर्भांना दिलाय, तसा विश्वास तुमच्याही भागात देतोय.
हो. हां.
ज्या सात तारखेच्या अगोदर पाऊस नाही म्हणले त्या सात तारखेच्याही चार दिवस अगोदर तुम्हाला पाऊस हा झालेला असेल, पण इतक्याही दूरची तारीख तुम्हाला देतच नाहीये.
हो हो. हं.
त्या जूनची एंडिंग होईपर्यंत महाराष्ट्राचा शंभर टक्के भाग कव्हर होणार आहे.
हां हां.
पण तुम्हाला मी विश्वास काय दिलता की ऐंशी टक्के भाग हा त्या दोन तीन दिवसात कंप्लीट होईल.
बरोबर आहे सर.
भलेही एक बारा तेरा तास घंटे लेट आलाय, पण पाऊस हा महाराष्ट्राच्या संबंध जिल्ह्यामध्ये सगळ्या तालुक्यांना हा थेट आलाय.
हो हो.
नवे नवे तर बुलढाण्यासारख्या ठिकाणी, जालन्यासारख्या ठिकाणी, नांदेडसारख्या ठिकाणी, तर असे अनेक वीस ते बावीस पंचवीस जिल्ह्यांना शंभर टक्के व्याप्ती त्यांनी घेतली आहे, है की नाही.
हो.
आणि बीडसारख्या ठिकाणी, लातूरसारख्या ठिकाणी पन्नास ते साठ टक्के व्याप्ती घेतली, चाळीस टक्के भाग राहिलाय, तोही भाग तो कव्हर करणार आहे.
बरोबर आहे सर.
काळजी करूच नका, जो विश्वास देतोय, जो शब्द देतोय तो पूर्ण देखील केल्याशिवाय निसर्ग राहणार नाही. हे काय माझ्या हातचा खेळ नाही आहे, निसर्गाच्या हातचा खेळ आहे.
हो हो. बरोबर. हं.
आणि जे काही तुम्ही कौतुक करताय हे माझं ह्याच्यामध्ये काहीच नाही आहे. फक्त मी जे काही तुम्हाला दुष्काळी परिस्थिती असताना तुमचं पीक तुम्हाला सुकताना पाहत असताना जो आधार दिला, जो धीर दिलाय, फक्त ते शब्द माझे आहेत. बाकी जी साथ दिली आहे, हा जो निसर्गाने तुमच्या भागांमधलं जे पीक तशाच तसं परत आणून दिलंय, त्याचे आभार व्यक्त करा. आणि दरवर्षी झाडांची संख्या, निसर्गाचं संगोपन करणं हे आहाराच्या पुढं पुढं करण्यापेक्षा आपल्या ह्या निसर्गाचं जतन करण्याचा प्रयत्न करा. आणि अंदाज बघूयात आता.
बरोबर आहे. हो.
आता तर काय विदर्भ तर पूर्ण व्यापलाच आहे, फक्त काही वीस टक्के काही दहा टक्के भाग जर राहिला असेल पूर्व विदर्भात किंवा विदर्भामध्ये तर तेही पूर्ण होणार आहे.
हां.
तुम्हाला तर आता इतक्यावर खात्री पटलीच असेल.
हो.
खानदेशामध्येही मला तर वाटतं आता फक्त दहा पाच टक्के भाग राहिला असेल धुळ्याचा वगैरे, तोही आज पूर्ण करणार आहे. आणि आज अतिवृष्टी सदृश पाऊस देखील विदर्भाच्या भागात होऊ शकतो काही काही ठिकाणी.
हां हां हां. हां.
जसं की आता पूर परिस्थिती आज आपण पाहिले काल, त्या गोष्टीची आपण पूर्वकल्पना दिली नव्हती, कारण की निसर्गाने येऊ सांगितल्यापेक्षाही जास्त दिले.
बरोबर आहे.
ठीक आहे. हां, तर ती पद्धत आजही होऊ शकते. अकोला, अमरावती, चंद्रपूर असेल, अकोला, नागपूर असेल, परत विदर्भ असेल, त्यानंतर बुलढाणा जिल्हा जो आहे, जालन्यातही काही ठिकाणी चांगला पाऊस संततधार दिवस दिवसभर चालणार आहे. नांदेडसारख्या ठिकाणी, मराठवाड्यातल्या बऱ्याच ठिकाणी दिवसभर पाऊस चालणार आहे आज. संततधार म्हणा, रिमझिम म्हणा, ही पद्धत असणार आहे.
हां, हां.
अंबड असेल, घनसावंगी असेल, मंठा असेल, अनेक भागांमध्ये चालणार आहे. प्रत्येकांची नावं घेणं हे काही शक्य नाही आहे.
हो, हो. बरोबर आहे.
पण जे काही भाग राहिले असतील, माझं कांदा सांगण्याची पद्धत वेगळी आहे. जिथे पाऊस कमी तिथे आधार देणं आणि तो किती दिवसात येणार आहे हे सांगणं माझं आहे. आता हे जे तुणतुणं वाजणार आहे हे त्या भागात जाईन.
बरोबर आहे.
आता कुठे धाराशिवला पाऊस कमी आहे, लातूरच्या उत्तरेकडील भागांना कमी आहे, पश्चिमेकडील भागांना कमी आहे, बीडच्या काही दक्षिणेकडील भागांना कमी आहे, पंढरपूरला वगैरे थोडंफार कमी आहे या दोन चार दिवसामध्ये पडल्यामुळे.
हो, हो, हो.
तर ह्या भागामध्ये हे दुबार पेरणीचं संकट तुणतुणं जाईल. पण तुम्ही कितीदा अंदाज बदललाय, वातावरण फाकलं की वेगळा, परत वातावरण बनलं पावसाचा एक पुन्हा अंदाज. आणि एक पद्धत एक त्यांची अशी आहे, शेतकऱ्यांनी ती समजून घेतली की मी ही अंदाज दिला होता मागच्या कुठेतरी एखाद्या तारखेची पोस्ट एडिट करायची आणि ती ग्रुपला टाकायची आहे.
हं. हो, हो, हो.
हां, मी मॅसेज लय दिवसापासून बंद केलेत. मी फक्त तोडकर हवामान अंदाज डॉट कॉमवरती हे मॅसेज देतोय आणि डायरेक्टली यूट्यूबच्या मार्फत तुमच्यासारख्या शेतकऱ्यांच्या पोराच्या यूट्यूब चॅनलवरती ते रेकॉर्डिंग्स देतोय. शेतकरी सगळ्यांचे अंदाज पाहून आहेत.
बरोबर आहे सर.
जो बाजार महारा महाराष्ट्रामध्ये चालला होता, ठीक आहे, एकीकडे सांगायचं पेरू नका आणि दुसरीकडे टोकन यंत्राची जाहिरात वगैरे जे चालायचे, हे सगळं आता काही काळाकरता मर्यादित आहे.
हं.
बियाणांच्या, खतांच्या, औषधाचे जे काही प्रचार आहे ते देखील थोड्या मर्यादेच्या काळामध्ये राहिलेले आहेत.
हो, हो.
अन्यथा हां, आणि जे काही तुम्ही म्हणताय दुष्काळ आहे, जुलै महिन्यात पेरण्या होतील वगैरे वगैरे, त्या पेरण्या जुलै महिन्याच्या अगोदर ऑलरेडी ऐंशी टक्के कंप्लीट झालेल्या आहेत.
हं. हो.
फक्त वीसच टक्के राहिल्या, तेही पूर्व विदर्भाच्या काही भागांमध्ये. काही जिल्हे असे आहेत तिथे पंधरा पन्नास टक्केही पेरण्या राहिलेल्या आहेत, ते तुमच्यामुळे राहिलेले आहेत, पावसामुळे नाही आहे.
बरोबर आहे.
आणि विशेष म्हणजे हे जे जुलै महिन्याची सात तारीख जे सांगत होते, आता ते अंदाज पूर्ण, आणि ह्या जुलै महिन्याच्या सात तारखेच्याही अगोदर जूनच्या एंडिंगला काही ठिका बऱ्याच ठिकाणी ऐंशी ते नव्वद टक्क्याची व्याप्ती पूर्ण करून राहिले जर काही भाग याच्यामध्ये तर तीन जुलैच्या आसपास सांगली, धाराशिवसह तो धुवाधार बरसणार आहे.
बरोबर आहे सर. हां, हां.
याच्यामध्ये विषयच नाही आहे. आणि पुन्हा म्हणजे विशेष याच्यात आहे की इतके दिवस लागतील का आमच्या ह्या कोपऱ्यातल्या जिल्ह्यांना घ्यायला, तर नाही, ह्या सगळ्या भागांना घ्यायला त्याला दोन तीन दिवसाचा कालावधी लागेल. पण मधल्या टप्प्यामध्ये सत्तावीस अठ्ठावीसच्या काळामध्ये हा जो जोर आहे थोडा उसरू शकतो. पुन्हा नव्याने हे वातावरण दुपटीनं परत प्रभाव टाकणार आहे. दोन ते तीन जुलैच्या आतमध्ये रिपीट रिपीट पाऊस काही काही परेशान शेतकऱ्यांना परेशान करणार आहे. पाळी घालायची, खत करायचे, डवरणी करायची, ह्या सुद्धा गोष्टींना अडथळे आणू शकतो. एवढं मात्र तुम्हाला विश्वास देईल. आणि जी काही माहिती तुम्हाला माझी सत्य वाटत असेल त्या प्रत्येक शेतकऱ्याने ती माहिती आपल्या आपल्या व्हॉट्सअपवरती शेअर देखील करायची आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना धीर देण्याऐवजी जे काही बकवास मेसेज असतात की असं दुबार पेरणी, ते एक ठाकरे सर, हे मला एक पनवती वाटते या गोष्टीमध्ये की दुबार पेरणी ती घोकंपट्टी नाही केली पाहिजे.
हो. बरोबर आहे सर. बरोबर.
एखादा पेशंट जर दवाखान्यामध्ये असेल, तू मरणार आहे तू मरणार आहे असं त्याला म्हणत जर गेलं ना, तो मरायच्या अगोदर वेळे अगोदर तो मरतोय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, आता ह्या काळामध्ये असं झालंय, डोईवरती लाखोंचा कर्जांचा डोंगर शेतकऱ्यांवरती, परत ते शेतातलं पीक जळताना दिसतंय. भले त्याला उद्या परवा दिवशी पाऊस पडणार असेल, पण हा त्याला आज मरण्यासाठी प्रवृत्त करतोय, फाशी घेण्यासाठी.
हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
हे मॅसेज त्याच्यामुळे मी हे ठासून बोलतोय. मला लोकांना वाटत असेल याला घमंड झालाय, अंदाज बरोबर आला तर असं काही नाही. माझे सगळे अंदाज परफेक्ट असतात आणि मी फक्त शेतकऱ्यांना आधार देण्याचा प्रयत्न करतोय. भलेही एक दिवसाचा फरक पडला माझ्या अंदाजामध्ये किंवा दहा बारा तासाचा फरक पडला बऱ्याच भागांमध्ये, तर तोही फरक तर त्या जी टक्केवारी सांगितली ती भरून निघली आहे. हा विश्वास तुम्हाला सगळ्यात अगोदर दिला होता. सगळे माझे प्लॅटफॉर्मचे चेक करा. ठीक आहे, धन्यवाद सर.
हो, बरोबर आहे सर. आणि सर यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं की बावीस तारखेला मला म्हटलं होतं की मी सर पेरणी करू का, आणि तुम्ही म्हटलं होतं की माझ्यावर जर विश्वास असेल तर पेरणी करा. तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच आपण बावीस तारखेला पेरणी केली आणि तेवीस तारखेला सुद्धा आपल्या पिकावरती पाऊस झाला.
नक्कीच. काय होतंय, पेरणी करण्याचा विश्वास तुम्ही माझ्याकडनं घेतला आणि तुम्हाला विश्वास आहे, कारण की तुम्ही सगळ्यांच्या रेकॉर्डिंग देखील घेताय आणि त्यांची परमिशन माझी सुद्धा तुम्हाला आहेच, कारण की सगळ्यांच्या रेकॉर्डिंग सत्यसमोर पाहिजेच.
हो. बरोबर आहे सर.
आणि तुमची पेरणी केली, मी संबंध महाराष्ट्राला परत सांगितलं असतं की यावरती पेरणी करा, तर काय झालं असतं, आता जे काही दहा वीस टक्के भाग राहिला असता त्या लोकांनी मला तंग केलं असतं भरपाई द्या म्हणून.
हो हो बरोबर आहे ना सर.
पण ही आता जो विश्वास मी त्यांचा जिंकला आहे ते पुढच्या वेळेस तसं पेरणी सुद्धा करू शकतात. आणि आवर्जून सांगतोय, अजूनही जून झालाय, आता जवळपास दोन तीन दिवसाचा कालावधी राहिला आहे, जुलै महिन्यातही व्यवस्थित पाऊस आहे. आठ आठ दिवसाचे गॅप पडतील, त्यामध्ये पुन्हा सुकायच्या टायमाला पाऊस येईल आणि पुढे ऑगस्ट महिन्यातही चांगल्या पद्धतीची कंडिशन आहे. थोडीफार दोन एक दोन खंडाचे संकेत आहेत, हे सगळ्यात अगोदर तुमच्या चॅनलवरती देऊयात.
हं.
आणि यंदाचा पावसाळा हा नासाडी करणारा आहे, बखाड पाडणारा नाहीये, दुष्काळाचा कंडिशनचा नाहीये. हे सुद्धा तुम्हाला एक मोठा अंदाज जुलै महिन्यात जाहीर करूयात.
बरोबर आहे सर. आणि सर आमच्या चॅनलविषयी तुम्ही काय सांगणार आहात शेतकऱ्यांना?
तुमच्या चॅनलवरती काय सांगायचं आहे विशेष म्हणजे तुम्ही सगळ्यांना धडपड करून जे कामं करतायत, शेतकऱ्यांची तुमच्या शे- स्वतः शेती पण करताय, रेकॉर्डिंग सुद्धा घेतायत आणि हे जे नेटवर्क तुम्ही बनवलंय Sachin thakare नावाने जे काय आहे तुमचं चॅनल, हे बऱ्याचशा भागांमध्ये पोहोचलं आहे.
हो हो.
कुठल्या कुठल्या भागांमध्ये पोहोचलं असेल त्या त्या शेतकऱ्यांनी कमेंटमध्ये सांगायचं, मला आवर्जूनही त्या भागातली यांना रेकॉर्डिंग देता वेळेस त्याचा उल्लेख करता येईल. आणि कुणाला कोणाला माहिती आवडते तिथं लाईकवर दिसतेच आपल्याला कोणालाही माहिती आवडते आणि कोण कुठपर्यंत शेअर करतंय किंवा कोण कोणत्या भागांमधनं सबस्क्रायबर तुमच्या चॅनलवरती किती आलेत आणि किती वाढणार आहे देखील मला समजतंय. मी सगळ्यांचे चॅनल चेक करतोय, चांगला प्रतिसाद शेतकरी तुम्हाला देत आहेत.
हो.
धन्यवाद ठाकरे सर.
ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच.